राज्यातील अनेक भागात कालपासून पाऊस हजेरी लावतोय. अनेक भागात पावसानं पिकांचं नुकसानही केलंय. हवामान विभागानं पुढील तीन दिवस राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिला आहे. राज्यातील बहुतांश भागात आजही पाऊस पडला. काही ठिकाणी जोरदार पावसाने हजेरी लावली. उद्याही राज्यातील काही भागात जोरदार पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देखील देण्यात आला आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच नगर आणि नाशिक जिल्ह्यातही काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. कोल्हापूर, सातारा, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. गुरुवारी संपूर्ण कोकण आणि संपूर्ण विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. शुक्रवारी मराठवाडा, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होण्याचा अंदाज आहे. तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आला आहे.